नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. मुंबईत तब्बल वीस ते बावीस मुलांना ओलीस ठेवलं गेलं. भाजपकडून लोकशाहीचं अपहरण, रोहित पवारांचा आरोप. न्यायालयाने कठोर इशारा देताच बच्चू कडू यांच्याकडून रेल रोको आंदोलन मागे घेण्याचा निर्णय. आणि आत्महत्या प्रकरणातील मुंडे कुटुंबियांशी उद्धव ठाकरेंचा संवाद. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. राजधानी मुंबईतील पवईत एका व्यक्तीने अनेक मुलांना ओलीस ठेवल्याची धक्कादायक घटना थोड्याच वेळापूर्वी समोर आली होती. ओलीस ठेवण्यात आलेली सर्व मुलं ही पंधरा वर्षाखालील असून वीस ते बावीस मुला मुलींना एका खोलीत बंद करून ठेवण्यात आलं होतं. गेल्या पाच दिवसांपासून या भागात शूटिंग ऑडिशन चालू असल्याने ही मुलं इथे येत होती. मात्र आज सर्व मुलांना ओलीस ठेवून संबंधित आरोपी किडनॅपरने व्हिडिओद्वारे माहिती दिली आहे. याबाबतची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस आणि एन एस जी कमांडो पोहोचले. त्यानंतर अग्निशमन दल आणि पोलिसांच्या मदतीने अखेर आरोपी असणाऱ्या रोहित आर्याला ताब्यात घेऊन त्याचा एन्काउंटर करण्यात आला आणि संबंधित सगळ्या मुलांची सुटका देखील करण्यात आली आहे. आमदार रोहित पवार यांनी आज पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत गृहमंत्री devendra fadnavis आणि पोलिसांवर जोरदार टीका करण्यात आली आहे. राज्यात एकीकडे अराजकता आणि महिलांवर अत्याचार वाढला असताना गृह मंत्रालय आणि पोलीस चिरकुट कारवाया करण्यात पुढे असल्याची टीका पवारांनी केली आहे. खून, खंडणा, लूटमारी तपास करण्याऐवजी पोलीस माझ्यावर किरकोळ गुन्हे दाखल करून तपासाचा फार्स निर्माण करत असल्याचं मत रोहित पवारांनी व्यक्त केलंय.
तो काय पराक्रमी होम डिपार्टमेंट आहे मला. मी पोलिसांच्या विरोधात नाही, पण काही पोलीस हे राजकारणी लोकांच्या दबावात काम करतात. याचं उदाहरण सांगतो, सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्या प्रकरण पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला दुर्दैवाने सोमनाथ सूर्यवंशी हत्या तिथं झाली. एफ आय आर कधी झाला? जेव्हा लोक रस्त्यावर उतरली, अनेक लोकांनी आंदोलन केलं. सात महिने सात महिन्यांनी म्हणजे चार जुलैला एफ आय आर तिथं झाला. माझ्या बाबतीतला F I R Devendra Fadnavis साहेब आत्ता बोलतात आणि दोन तासांनी त्यांचा एक चिरकुट कार्यकर्ता येऊन तिथं तिथं माझ्या विरोधात एफ आय आर करतो. पण सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीत सात महिने कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये दलित मुलीं मुलींना शिवीगाळ केली म्हणून लगेच एफ आय आर करा असं आम्ही सांगत होतो, आम्ही आंदोलन करत होतो. आंबेडकर परिवारातले सुद्धा एक व्यक्ती तिथं येऊन सुजात सुजात आंबेडकर तिथं आले, त्यांनी आंदोलन करून सुद्धा त्या दलित मुलींच्या बाजूली एफ आय आर दुर्दैवाने पोलिसांनी घेतला नाही.
महामार्गावरील वाहतूक ठप्प करणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने स्वतःहून दाखल केलेल्या जनहित याचिकेवर गुरुवारी सुनावणी झाली आहे. तर या प्रकरणात न्यायमूर्ती रजनीश आर व्यास यांच्या खंडपीठासमोर राज्य सरकार, केंद्र सरकार आणि पोलीस प्रशासनाने आपली भूमिका मांडली आहे. यावेळी नागपूर शहराचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी दाखल केलेले प्रतिज्ञापत्र न्यायालयाने नोंदवलंय. आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. आत्महत्या प्रकरणातील पीडित मुंडे कुटुंबियांशी माजी मुख्यमंत्री म्हणजेच शिवसेनेचे uddhav thackeray यांनी फोनद्वारे संवाद साधलाय. तर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कवडगाव येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबाला भेट देऊन सुषमा अंधारे यांनी uddhav thackeray यांना फोन लावून दिला. तर कुटुंबाचं सांत्वन करत ठाकरेंनी सर्वतोपरी मदत करण्याचा शब्द देखील दिलाय.
की याची जी तपासणी आहे ती उच्च उच्चस्तरीय जे न्यायालय आहेत त्याचे निवृत्त न्यायाधीश पाहिजे आणि त्यांच्या अंडर एक उच्चस्तरीय समिती स्थापन झाली पाहिजे याच्या तपासासाठी. आणि दुसरी जी मागणी आहे, हो, आणि साहेब दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की याचं जे प्रकरण आहे ते फलटण कोर्ट किंवा सातारा कोर्टमध्ये त्यांच्या नियमानुसार ते म्हणतायत, पण इथे जो बाकी गोष्टीचा आपण कन्सिडर करतोय आणि जे सगळं काही संशयास्पद घडतंय आणि ज्या गोष्टीमध्ये वारंवार समजा असं जाणून दिलं जातं की आपण यामध्ये तुम्हाला न्यायच मिळून नाही देणार असं थोडक्यात, तर त्यामुळे आमची अशी पण एक मागणी आहे की कोल्हापूर हायकोर्टकडे हे प्रकरण बेंच करण्यात यावं आणि त्यामुळे आम्हाला आमच्या बहिणीला आणि या महाराष्ट्राच्या लेकीला न्याय मिळेल. कारण जर हे प्रकरण तिथे राहिलं साहेब तर न्याय मिळणार नाही हे कन्फर्म आहे. आणि चौकशीच्या कक्षामध्ये पूर्णतः, हा बोला ना साहेब. आता सध्या आम्ही एक वकील आहेत साताऱ्याचे, समजा त्यांच्याशी बोललोय, पण जर सर तुमच्या तुमच्या याच्यानुसार जर असेल कोणी तर तसे तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता. हो.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. लगेच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. भंडाऱ्यात महायुतीतील भाजप आणि शिवसेना या दोन मित्र पक्षात मागील काही दिवसात चांगलाच वाद रंगलाय. भाजपचे आमदार परिणय फुके यांनी नगर परिषदेत दोनशे कोटींचा घोटाळा झाला असल्याचं आणि वीस टक्के कमिशन खोरीचा आरोप केला होता. यावर शिवसेनेच्या आमदारांनी त्यांना बालिश म्हणून संबोधलं होतं. मात्र अवघ्या दोन दिवसातच जिल्हाधिकाऱ्यांची प्रशासकीय व तांत्रिक मान्यता न घेता कामांची निविदा प्रक्रिया सुरू करून नंतर ती रद्द केल्याप्रकरणी भंडारा आणि पवनी मुख्याधिकाऱ्यांनी कारणं दाखवा नोटीस बजावली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. गुरुजी हे वागणं बरं नव्हे अशी म्हणण्याची वेळ आता कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागावर आली आहे. याचं कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात सोयीच्या बदलीसाठी सत्तावीस शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्रात बोगसगिरी केल्याचं उघड झालंय. शिक्षण विभागाने बदलीसाठी अर्ज केलेल्या सर्व शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची फेरपडताळणी केल्यावर हा गैरप्रकार आता समोर आलाय. या बोगस शिक्षकांवर निलंबनासह फौजदारी कारवाई होणार असल्याची माहिती यावेळी शिक्षण अधिकारी मीना शेंडकर यांनी दिली आहे.
आमच्याकडे असे काही मंडळी मिळालेले आहेत की U D I D card deactivated, U D I D certificate surrendered, no record found on U D I D, त्यानंतर व्हेरीफाईड अँड फाउंड इनकरेक्ट असे शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर असे आमच्याकडे बावीस शिक्षक आहेत. मी आता ह्या ज्या कॅटेगरी सांगितलं की ज्यांचं इनकरेक्ट सापडले, ज्यांचं डिॲक्टिवेटेड आहे, ज्यांचं सरेंडर केलेलं आहे किंवा रेकॉर्ड फाउंड नाहीये किंवा रेकॉर्ड मॅच होत नाही, असे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे सी पी आर मधलं वैद्यकीय मंडळाच्या सहीने आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पुढील कारवाई करणार. आता ऍक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहोत. नैसर्गिक न्यायतत्वानुसार कुठलीही गोष्ट प्रशासनामध्ये जर आपल्या लक्षात आली तर आपण त्यांना खुलासा करायची संधी देतो. त्यामुळे आज सीओ सरांच्या सहीने नोटीस जाईल, त्यांना आम्ही खुलासा करण्याची संधी देऊ, कारण आमच्या रेकॉर्डवर हे आलं, याच्याबाबत तुमचं काय मत आहे, त्यांना त्यांची बाजू मांडण्याची.
केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज तातडीची पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीबाबत गंभीर आरोप केलेत. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक ही दोन नोव्हेंबर रोजी होणार आहे. मात्र यावेळी निवडणुकीची प्रक्रिया योग्य पद्धतीने होताना दिसत नाहीये. मी स्वतः कुस्तीपटू राहिलो असल्याने या निवडणुकीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला, पण सध्या जे काम सुरू आहे ते चुकीच्या पद्धतीने सुरू असून खेळाडू आणि क्रीडा संस्थांच्या हक्कांसाठी आता बदलाची वेळ असल्याचं मोहोळ यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
मागच्या काही काळामध्ये ज्या ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या, तिथले सचिव आणि बाकी लोकांनी केल्या, तर आमचं हेच म्हणणं होतं की थोडंसं दादांनी त्याच्यात लक्ष घालून ह्या गोष्टी जर दुरुस्त केल्या तर आम्हाला कुठल्याही निवडणुकीमध्ये लढायचंही नाही, आम्हाला निवडणूक लढायची नाही. मी ज्या संघटनेचं प्रतिनिधित्व करतो, मी स्वतः राष्ट्रीय कुस्तीगीर आहे, माझी संघटना कुस्तीची आहे, माझ्या कुस्तीमध्ये मला माझ्या संघटनेला इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनला वर्ल्ड फेडरेशनची मान्यता आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची गेले चार वर्ष ध-, धडपडतो आम्ही, आम्हाला मान्यताच मिळत नाही. हा कुठला प्रकार आहे? म्हणून अनेक वेळा आम्ही सगळ्यांनी विनंती केली, मी स्वतः दादांना भेटलो, त्यांनी त्या सचिवाला बोलवलं आणि मान्यता देऊन टाक, मान्यता देऊन टाक, आणि परत तो विषय व्हायचा नाही. माझ्या संघटनेसारख्या अनेक दहा बारा संघटना या सगळ्या विषयात अशाच पद्धतीनं एकत्र आल्या की अरे आम्हाला न्यायच मिळत नाही, आमच्याकडं ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता, इंडियन ऑलिम्पिकची मान्यता आहे, पण आम्हाला महाराष्ट्राची मिळत नाही. असे आठ दहा खेळांच्या संघटना एकत्र आल्या आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली की बाबा आम्हाला कुठलीही निवडणूक लढायची नाही, पण आम्हाला तिथं चुकीचं काम करणाऱ्या माणसाला आता ठेवू नका, सोबत घेऊ नका. पण आम्हाला असं वाटतं की तिथं कुठंतरी ते ऐकलं गेलं नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. धुळे सोलापूर महामार्गालगत बीड शहरापासून अवघ्या सात किलोमीटरवर असलेल्या पाली गावातील कॅनरा बँकांची भिंत फोडून अज्ञात चोरट्यांनी अठरा लाख रुपये लंपास केल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी पहाटेच्या सुमारेस बँकेच्या मागील बाजूची भिंत फोडून आत प्रवेश केलाय. त्यानंतर गॅस कटरच्या साहाय्याने लॉकर फोडून त्यांनी ती रोकड चोरून नेली आहे. या बातमीसह आजच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.